नमस्कार बहिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विज्ञानाचे सगळे महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न हमखास आतापर्यंत कधी ना कधी वेगवेगळ्या पेपरमध्ये विचारलेले आहेत आणि ह्या पेपरमध्ये सुद्धा विचारल्या जाण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळं तुम्हाला जर मुख्य सेविका व्हायचं असेल किंवा पर्यवेक्षिका व्हायचं असेल तर हे प्रश्न तुम्हाला करावेच लागतील बरं का ताई. बघा, पहिला प्रश्न काय आहे, खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदामध्ये विरघळणारे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे जीवनसत्व क. दुसरा प्रश्न घेऊयात, जीवनसत्व ड न मिळाल्यास खालीलपैकी कोणता आजार होऊ शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे दंतक्षय. तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल की लहान लहान मुलांची दात बारीक बारीक व्हायला लागतात, किडतात किंवा मग त्यांची वाढ झपाट्याने होत नाही, तर त्यांचा दंतक्षय झालेला असतो. प्रश्न क्रमांक 3 बघा, 18 महिन्याच्या म्हणजे 1.5 वर्षाच्या मुलाला जीवनसत्व अ ची किती मात्रा दिली जाते? ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे बघा, 2 लक्ष IU. IU काय आहे बहिणींनो, हे युनिट आहे बरं का, हे तुम्हाला लक्षात ठेवावंच लागेल. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणता घटक व्हिटॅमिन बी अंतर्गत येत नाही? बघा या ठिकाणी काय विचारलेलं आहे की व्हिटॅमिन बी अंतर्गत हा घटक येत नाही, तो आपल्याला लिहायचा आहे. जो व्हिटॅमिन बी अंतर्गत जे घटक आहेत ते आपल्याला लिहायचे नाहीत. उदाहरणार्थ थायमिन, त्याच्यानंतर रायबोफ्लेविन आणि नियासिन हे जे 3 घटक आहेत ना बहिणींनो, हे व्हिटॅमिन बी मध्ये येतात. तर मग कुठला घटक येत नाही? उत्तर काय असेल, ॲस्कॉर्बिक ॲसिड. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, अनेक वेळा पेपरमध्ये विचारलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, स्कर्वी आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे क. जर समजा आपल्या शरीरामध्ये सी जीवनसत्व नसेल, ठीक आहे, व्हिटॅमिन डी नसेल, व्हिटॅमिन सी नसेल, तर त्या ठिकाणी आपल्याला स्कर्वी हा आजार उद्भवू शकतो. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 6, आता बघा आपल्याला माहिती आहे की अनेक लोकांना दिसत नाही, म्हणजे बघा मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, त्याच्यानंतर दृष्टीदोष असेल, परंतु आणि रातांधळेपणा असेल. मग ह्या चारपैकी कुठला असा आजार आहे की जो आपल्याला एखाद्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो? ठीक आहे, मग या ठिकाणी व्हिटॅमिन काय दिलं, अ, ए व्हिटॅमिन. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सर्वांना माहितीच असलं पाहिजे. या प्रश्नाचं उत्तर आहे रातांधळेपणा. प्रश्न क्रमांक 7 घेऊयात, खालीलपैकी असं कोणतं जीवनसत्व आहे जे तेलामध्ये विरघळत नाही? आता बघा यामध्ये प्रश्न काय विचारलेला, तेलामध्ये विरघळते असं का नाही, विरघळणारा न विरघळणारा या ठिकाणी जीवनसत्व कुठलाही असा प्रश्न विचारलेला आहे. अनेक विद्यार्थी प्रश्न पूर्ण वाचत नाहीत आणि मग ते चुकीचं उत्तर लिहितात. या प्रश्नाचं उत्तर आहे ब. ब हे जीवनसत्व कधीही तेलामध्ये विरघळत नाही. प्रश्न क्रमांक 8 बघा, या ठिकाणी व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कुठला विकार, कुठला आजार या ठिकाणी होऊ शकतो? आणि ह्या प्रश्नाचं उत्तर खूपच सोपं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे बहिणींनो, स्कर्वी हा आजार त्या ठिकाणी होऊ शकतो.
मुडदूस हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? प्रश्न क्रमांक 9 आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ड. ड जर जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये कमी असेल तर मग त्यामुळं मुडदूस हा आजार होऊ शकतो. बघा बहिणींनो, आपण खूप महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी काढून टाकलेले आहेत. त्यानंतर ही माहिती सर्व बहिणींपर्यंत पोहोचायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करा, त्या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा. जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही एकट्याच पर्यवेक्षिका झाल्या पाहिजेत, ही माहिती कोणाचपर्यंत पोहोचली नाही गेली पाहिजे, तर मग मात्र व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करू नका. प्रश्न क्रमांक 10 बघा, म्हणजे व्हिटॅमिन B12 म्हणजे जीवनसत्व B12 ला असं देखील म्हटलं जातं. म्हणजे दुसरा शब्द, पर्यायी शब्द काय आहे? तर याला म्हटलं जातं सायनोकोबॅलमिन. ठीक आहे, हा शब्द थोडासा कठीण आहे लक्षात ठेवण्यासाठी, परंतु तुम्ही याला लक्षात ठेवा की व्हिटॅमिन B12 ला दुसरा शब्द काय आहे माहिती आहे का? सायनोकोबॅलमिन असं सुद्धा म्हटलं जातं बरं का बहिणींनो. प्रश्न क्रमांक 11 बघा, थायमिन म्हणजे काय? हा प्रश्न तुम्ही अनेक वेळा बघितलेला असेल, पेपरमध्ये खूप वेळा आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे व्हिटॅमिन B1. ठीक आहे, बघा तुम्ही व्हिटॅमिन B12चं नाव खूप वेळा ऐकलेलं असेल, ठीक आहे की नाही, परंतु व्हिटॅमिन B1, B2, B3 आणि 1 आणि 2चं कॉम्बिनेशन म्हणजे काय असते? Vitamin B12. मग या ठिकाणी थायमिन हा जो प्रकार आहे ताई, तर तो काय असतो? Vitamin B1. हा प्रश्न खूपच वेळा आलेला आहे. ठीक आहे, विविध प्रकारच्या ज्या परीक्षा, तलाठी, ग्रामसेवकच्या परीक्षा तुम्ही बघितल्या असतील, त्याच्यानंतर MPSC, UPSC मध्ये सुद्धा हा प्रश्न अनेक वेळा विचारलेला आहे, कारण की हा विज्ञानाशी निगडीत खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक 12, व्हिटॅमिन डी जर समजा आपल्या शरीरामध्ये कमी असेल तर लहान मुलांमध्ये कुठला आजार त्या ठिकाणी आढळू शकतो? बरं बघा बरं, या ठिकाणी रिकेट्स हा नावा आजार त्या ठिकाणी लहान मुलांना होण्याची खूप शक्यता आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण लहान मुलांमध्ये व्हिटॅमिन डीचं प्रमाण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. आता बघा, हाडाच्या वाढीसाठी कोणतं जीवनसत्व महत्त्वाचं आहे? बघा, हाड मोडणं खूप सोपं आहे, बरोबर आहे का नाही? एखाद्याचं बोट धरायचं मोडून टाकायचं, हात धरायचा मोडून टाकायचा, ते खूप सोपं असते. परंतु याची वाढ होण्यासाठी कुठलं जीवनसत्व महत्त्वाचं आहे? तर व्हिटॅमिन डी. ठीक आहे की नाही? आता ते कॅल्शियम महत्त्वाचं असते, पण या ठिकाणी जर जीवनसत्व म्हटलं तर काय म्हणायचं? Vitamin D. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 14, कुठला व्हिटॅमिन आहे जो पाण्यामध्ये विरघळतो? याच्या आधी आपण जो प्रश्न बघितला होता तो तेलामध्ये न विरघळणारा होता. ठीक आहे, आता हा पाण्यामध्ये विरघळतो, तर कुठला आहे हा? प्रश्न क्रमांक 14, याचं उत्तर आहे व्हिटॅमिन बी. हा व्हिटॅमिन बी जो आहे बहिणींनो, तो कधीही पाण्यामध्ये सहज विरघळू शकतो, परंतु बाकीचे जे व्हिटॅमिन या ठिकाणी दिलेले आहेत ते काही विरघळत नाहीत. ठीक आहे, ते कोणाच्याच मनचं ऐकत नाहीत. पुढचा प्रश्न क्रमांक 15 बघा बहिणींनो, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळं त्या ठिकाणी रातांधळेपणा येऊ शकतो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे. प्रश्नाचं उत्तर आहे अजीवनसत्व. आता या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत. ठीक आहे, याच्यापैकी तुम्हाला कन्फ्यूज करणारे सुद्धा असू शकतात, परंतु महत्त्वाचं जीवनसत्व आहे अजीवनसत्व.
प्रश्न क्रमांक 16 बघा, मायग्रेन म्हणजे तुम्ही बघितलं असेल अनेक लोकांचं फक्त अर्ध डोकं दुखते. आता तर वैज्ञानिक असं सांगतात की ज्याला जेवढं डोकं असेल तेवढं दुखते, मग काही लोकांचं अर्ध डोकं दुखते, याचा अर्थ काय होते तुम्ही बघा. ठीक आहे, आता मायग्रेन या आजारामध्ये काय होते की कोणतं जीवनसत्व आज कामाचं पडते किंवा त्यांच्या शरीरामध्ये कोणतं जीवनसत्व नसते, त्याच्यामुळे त्यांचं फक्त अर्ध डोकं दुखते. तर बघा या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे, रायबोफ्लेविन. म्हणजे ज्यांना मायग्रेन असतो त्यांना गोळ्या खायची सवय असते, परंतु त्यांना माहिती नसते की आपल्या शरीरामध्ये कोणतं जीवनसत्व उपयुक्त आहे. ठीक आहे, मग ते गोळ्या खात बसतात नुसतं. त्याच्यापेक्षा रायबोफ्लेविन आपल्या शरीरामध्ये वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 17, कोणत्या या ठिकाणी अजीवनसत्व जर समजा आपल्या शरीरामध्ये कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कोणता रोग होऊ शकतो? आता आपण 2 मिनिटांपूर्वीच तो प्रश्न बघितलेला होता. प्रश्नाचं उत्तर आहे रातांधळेपणा. आमच्या विदर्भामध्ये अशा लोकांना भोकणे असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर 18वा प्रश्न बघा, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळं बेरी बेरी, बघा बरं किती नाव छान आहे, बेरी बेरी, न तेरी न मेरी बेरी बेरी, हा आजार रोग होऊ शकतो किंवा हा रोग होऊ शकतो, असा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे व्हिटॅमिन बी. त्याच्यानंतर रंग आंधळेपणा, याच्या आधी आपण जो आंधळेपणा बघितला तो होता रात आंधळेपणा, रात्री न दिसणे. परंतु काही काही लोकांना नुसतं ब्लॅक अँड व्हाईटच दिसते, काळं दिसते आणि पांढरं दिसते. काही काही लोकांना कोणाचं बरं बिन नाही दिसत. तर हे आजार कोणत्या व्हिटॅमिनमुळे होते हे कोणालाच नाही समजलं आतापर्यंत. परंतु रंग आंधळेपणा तर ह्या म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला असेल तर त्याला कोणकोणते रंग दिसत नाहीत किंवा तो कोणत्या रंगामध्ये विशेषत्वाने जाणवतो, हा जर प्रश्न आला बहिणींनो तर त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर खूपच सोपं आहे. प्रश्न क्रमांक 19 दिसला तुम्हाला की काय म्हणायचं, हिरवा आणि लाल, बरोबर आहे का नाही? हिरवा आणि लाल हे जे दोन रंग आहेत ते त्याच्यामध्ये विशेषत्वाने रंग आंधळेपणा जाणवून येतो. प्रश्न क्रमांक 20 बघा, व्हिटॅमिन बी चे आविष्कारक कोण आहेत? आता बघा या ठिकाणी तुम्हाला ऑप्शनमध्ये हापकिन्स हे नाव दिसेल. हापकिन हे नाव आरोग्याशी निगडीत असलेल्या सर्व यंत्रणांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्या राज्याचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत, सध्याचे कोण आहेत त्यांचं नाव ध्यानात ठेवजा, कारण की तुम्हाला पर्यवेक्षिका व्हायचं आहे, नाहीतर बस आपल्या घराच्या पर्यवेक्षिका झाल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. अंगणवाडीचं जर पर्यवेक्षिका व्हायचं असेल तर सध्याचे आरोग्यमंत्री सुद्धा माहिती पाहिजे. तर बघा या ठिकाणी हापकिनशी संदर्भामध्ये तो वाद त्या ठिकाणी झालेला होता, त्यावेळेस आपले आरोग्यमंत्री तानाजी सावंत होते. सध्याचे कोण आहेत ते बघून घ्या. प्रश्न बघा काय आहे, व्हिटॅमिन बीचे आविष्कारक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे बहिणींनो, मॅकुलन. ठीक आहे, मॅकुलन नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी व्हिटॅमिन बी चा आविष्कार केलेला आहे, म्हणजे त्यांनी शोधून काढलं ते. पुढचा प्रश्न बघा, पुढचा क्रमांक 21, आम्लधर्मीय फळांमुळे कुठले जीवनसत्व अधिक प्रमाणात असते? आता हे जे आम्लधर्मीय फळं असतात, बरोबर आहे की नाही, तर त्यांच्यामध्ये कोणतं जीवनसत्व असते? तर आपल्या आता महिला तुमच्यापैकी किती जणी फळं खातात हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, नाहीतर चिप्स, बर्गर, पिझ्झा, पाणीपुरी खाल्ली की त्याच्यातनी काही नाही सापडत. म्हणून पेज नंबर या प्रश्नाचं उत्तर खूप सोपं आहे बहिणींनो, त्या ठिकाणी क जीवनसत्व आम्लधर्मीय फळांमध्ये हमखास असते. पुढचा प्रश्न घ्या बहिणींनो, सर्वात जास्त क जीवनसत्व कशातून मिळते? ठीक आहे की नाही? मग उदाहरण काय तर पेरू, लिंबू, आवळा, टोमॅटो. ठीक आहे. जर तुम्हाला सर्वात जास्त पाहिजे असेल क जीवनसत्व बहिणींनो, तर तुम्हाला खावं लागेल सर्वात जास्त आवळा. बरोबर आहे का नाही? तुमच्या घरावर बसू देऊ नका कावळा, परंतु त्याच्या तुमच्या दारासमोर असला पाहिजे आवळा. आणि आवळ्यावर बसला कावळा तरी काही हरकत नाही, परंतु आवळ्याचं झाड या ठिकाणी असलं पाहिजे बहिणींनो, कारण की त्या ठिकाणी क जीवनसत्व त्याच्यामधून सर्वात जास्त मिळते. नसेल तर मार्केटमधून आणायला लावत चला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, ड जीवनसत्वाच्या अभावामुळे बालकांना कोणता आजार होऊ शकतो? ठीक आहे, ड जीवनसत्वाविषयी आपण अनेक प्रश्न बघितलेले आहेत. बघा, मलेरिया, पोलिओ, मुडदूस आणि प्लेग याच्यापैकी कुठलाही ऑप्शन दिसलं तुम्हाला तर कोणीकडे टिक नाही करायचं. भारत माता की जय नाही म्हणायचं, कोणा देवाचं नावही नाही घ्यायचं, डायरेक्ट मुडदूस एवढं आहे आन्सर लिहायचं आहे. नाही तर बस ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नाही, पोरं काय करते तर डोळे लावते तर आणि ज्या ऑप्शनवर आपलं बोट ठेवलं गेलं असेल ते ऑप्शन लिहून टाकते तर, नाही तर बाजूच्याला विचारते तर त्याचं चुकेल राहते, ह्याचंही चुकते. प्रश्न क्रमांक 24, लहान मुलांमध्ये मुडदूस आजार होण्याचं कारण काय आहे किंवा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतं? ते याच्या आधीच आपण बघितलं, त्या प्रश्नाचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक म्हणजे याचा ऑप्शन आहे डी. पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, दुधाच्या पाश्चरीकरणामध्ये, बरोबर आहे, पाश्चरायझेशन ऑफ मिल्क, यामध्ये जर समजा आपण पाश्चरायझेशन केलं तर मग त्याच्यामधलं कोणतं जीवनसत्व आहे ज्याचा ऱ्हास होतो, निघूनच जाते बिचारा तो, ठीक आहे का नाही, त्याला राग येते तो निघून जाते, असं नाही होत काही. पाश्चरीकरणाची जी प्रोसेस असते त्याच्यामध्ये अनेक आपण प्रोसेस करू शकतो, त्याच्यामध्ये तापमान वाढते त्याचं आणि त्यामुळं त्या ठिकाणी हा जो जीवनसत्व असते जो ऱ्हास होतो त्या जीवनसत्वाचं नाव कुठलं आहे तुम्हा सर्वांना माहिती असेल, कारण की बहिणींनो तुम्ही रोज काय करता, दूध तपवता. सांगा बरं काय उत्तर याचं? उत्तर आहे ब, ब जीवनसत्वाचा त्या ठिकाणी ऱ्हास होतो. हे 25 प्रश्न तुम्हाला विचारले, 25 प्रश्न खूप सोपे आहेत बहिणींनो, हे 25 प्रश्नाची उत्तर तुम्हाला यायला सुद्धा पाहिजे आणि मला माहिती आहे, मला आशा आहे की तुम्ही या प्रश्नांची उत्तरं 100% सोडवसाल आणि पर्यवेक्षिका म्हणून 100% आमच्या गुरुजन चॅनलला तुम्ही त्या ठिकाणी रिझल्ट आल्याच्या नंतर पेढ्याचा डब्बा पाठवसाल. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला कमेंट करून नक्की पाठवा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवूयात. खूप खूप धन्यवाद बहिणींनो.